नमस्कार, सत्यशोधक न्यूज नेटवर्क चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत.
नमस्कार, मी मंगेश कारके, साहित्यरत्न लोकशाहीर डॉ.अण्णाभाऊ साठे उत्सव समितीचा अध्यक्ष. माझ्या कमिटीमध्ये माझ्यासोबत उपाध्यक्ष म्हणून महेश जाधव, सचिव म्हणून सचिन सुतार, कोषाध्यक्ष म्हणून निलेश जाधव, सहसचिव अभिषेक शिरगुळे व इतर आमच्या सर्व साठेनगरमधील सदस्य आमची कमिटी 1 ऑगस्ट रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. ती तयारी अंबडमध्ये इथे मोठ्या ताकदीने तयारी पूर्ण झालेली आहे. यामध्ये सकाळी 1 ऑगस्टला 11 ते 12 वाजेच्या दरम्यान अभिवादनाचा कार्यक्रम त्या पुतळ्यावर आयोजित करण्यात आलेला आहे. त्यानंतर संध्याकाळी 5 ते 10 वाजेच्या दरम्यान भव्य अशी मिरवणूक साठेनगर येथून निघणार आहे. या मिरवणुकीची सुरुवात साठेनगर अंबड येथून नात्रेकर चौक, महाराष्ट्रद्वार, महात्मा ज्योतिबा फुले पुतळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, कोर्ट रोड, संत रोहिदास महाराज चौक त्या अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यावर या मिरवणुकीचे विसर्जन होणार आहे. आणि ग्रामीण भागातून लोक देखील मोठ्या संख्येने या मिरवणुकीमध्ये सहभागी होणार असल्याने त्यांची जेवणाची देखील व्यवस्था साठेनगर अंबड येथे करण्यात आलेली आहे. आणि या जयंतीचा देखावामध्ये संपूर्ण पूर्ण जे समाज सुधारक आहेत त्यांचे पुतळे या मिरवणुकीमध्ये पाहण्यास मिळणार आहेत. तर माझी अण्णाभाऊ साठे प्रेमी व तालुक्यातील सर्व मातंग समाजांना विनंती आहे की आपण मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. आम्ही देखील मोठ्या ताकदीने या कार्यक्रमाची पूर्णपणे तयारी केलेली आहे. माझी परत एकदा अण्णाभाऊ साठे उत्सव समितीच्या वतीने अध्यक्ष या नात्याने सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी मोठ्या ताकदीने हजर राहू. जय लहुजी, जय भीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा
विजय असो. विजय असो.